चंद्रभागा नदीपात्रात मॉकड्रिल व बोटींची तपासणी. आषाढी वारी दोन हजार पंचवीस दरम्यान उजनी आणि वीर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता लक्षात घेता संभाव्य आपत्कालीन परिस्थितींसाठी आवश्यक तयारी सुरू करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर अप्पर जिल्हाधिकारी तथा इन्सिडंट कमांडर आषाढी वारी दोन हजार पंचवीस श्रीमती मोनिका सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रभागा नदीपात्रात बोटींना कार्यक्षमतेची चाचणी घेण्यात आली. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील शोध व बचाव पथक, स्वयंसेवक व आपत्कालीन सेवा यंत्रणांच्या सहभागाने मॉकड्रिल राबवण्यात आली. नागरिकांनी नदीकाठी जास्त वेळ न थांबता प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहनही करण्यात आले आहे. पंढरपूर नगरपरिषद प्रशासन व आपत्कालीन सेवा यंत्रणा सज्ज असून वारी काळात भाविकांच्या जीवित व मालमत्तेच्या सुरक्षिततेसाठी कोणतीही कसर ठेवली जाणार नाही, असेही नगरपरिषदेकडून सांगण्यात आलेले आहे. धन्यवाद.